चला आपण जाऊ.
सोलापूर येथील सदाशिवनगरमध्ये आणि हा पहिला रिंगण सोहळा आहे. या ठिकाणी आपल्यासोबत संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळा आळंदीचे विश्वस्त आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. तर या पालखी सोहळ्याच्या निमित्तानं काय सांगाल? अलीकडे
आज आपल्यासमोर माऊलींचा संत श्री ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्याचा दुसरा गोल्ड रिंगण सोहळा, म्हणजे दुसरा रिंगण सोहळा, पहिला गोल्ड रिंगण सोहळा होत आहे आणि इतके काही लोकांचं ह्याच्यामध्ये समावेश आपल्याला दिसतो. प्रत्येकाला असं वाटतं की बाबा आपले चरणस्पर्श त्यांच्यासमोर किंवा त्यांचं काहीतरी आपल्याला आशीर्वाद मिळावा. तिथले स्थानिक असो, आजूबाजूच्या खेडेगावातले लोक असो आणि जे काही आपले विठ्ठल माऊली भक्त आहेत त्यांच्यासाठी हा सोहळा इथं आपण मांडत आहोत. वाटेवरती हा जो प्रवास असतो आपला, जो लाखो भाविक चालत पंढरीची वाट चालतात. तर त्यांना हा प्रवास खडतर असतो. त्याच्यात बरेच काही घटना दुर्घटना होतात किंवा एकेकांना तेवढी तब्येत नसती किंवा होऊ शकत नाही काळाच्या ह्याच्यामध्ये वयाचा दृष्टिकोन असतो त्याच्यामध्ये. पण जसं आपण पुढं पुढं चालतो तर हा एक सोहळा एक एनर्जी, एक विनोद, एक ऊर्जा देण्याचा हा कार्यक्रम असतो. आणि इतके काही लोक आज आपल्यासमोर आहेत तर तेच ऊर्जा अनुभव करण्याच्यासाठी ते इथं उपस्थित आहेत. आणि इथनं पुढंही अशीच ऊर्जा आपल्याला दिसून येणार आहे, कारण माऊलींचं आगमन आता थोड्याच वेळात होत आहे. माऊलींचे अश्व इथं येत आहेत. त्याच्या अगोदरच वरुण राजांनी आपल्याला आशीर्वाद दिलेला आहे. तर ह्या पद्धतीचा हा सोहळा असतो आणि याचा रस लुटण्याच्यासाठी आपण आज उपस्थित आहोत.
किती वर्षापासूनची ही परंपरा?
परंपरा ही जुनी आहे. 1832 पासून ह्याची नोंद आळंदी संस्थांमध्ये आहे. हा जो काय आज लवाजमा दिसतो, हा जो काय भव्य रूप दिसतो, हा थोडक्यामधनं त्या काळामध्ये चालू करण्यात आलेला होता. तेव्हाचे जे काय वरिष्ठ वारकरी होते त्यांच्या मार्फत हा करण्यात आलेला होता. ही चाल पूर्वीची असल्याने त्याचा जो बेस आहे तो तसाच आहे, त्याला काही हात लावण्यात आलेला नाही. पण जे काय आता आज आपल्याला नवीन दिसतं त्याच्यामध्ये बरेच काही घटक आहेत. जसं की एक त्यातला महत्त्वाचा घटक आहे हा सोशल मीडियाचा, की आज घरोघरी आपल्याला ह्याचं चित्रण केलं जातं, ह्याचं विजन आपल्याला मिळतं. तर तरुण पिढी आज जर बघायला तुम्ही सर्वे केला तर बऱ्यापैकी तरुण पिढी इथं उपस्थित आहे आणि त्याचं कारण सोशल मीडिया आहे.
सर, या माध्यमातून आपण वारकऱ्यांना काय संदेश द्याल, काय सांगाल?
वारकऱ्यांच्या दृष्टिकोनातनं हा जो प्रवास जसा मी म्हटला हा पूर्ण पद्धतीने खडतर प्रवास आहे. वारकऱ्यांनी स्वतःची काळजी स्वतः पद्धतीने घ्यायला पाहिजे, त्याच्यात अवेअरनेस असायला पाहिजे त्यांच्यामध्ये, त्यांच्यातला जो स्थिरतेचा भाग आहे त्याच्यामध्ये त्यांची भावना जपून त्यांनी हा प्रवास गाठायला पाहिजे. कारण काय असतं की आपलं घर सोडून आपण काही एक किलोमीटर पुढं आलेलो असतो आणि आपल्या दिंडीमध्ये आपण जर असलो तर कदाचित आपल्याला आपला प्रवास जो आहे तो सुखरूप पद्धतीने चालू शकतो. पण इतर ठिकाणी जर आपण गेलो किंवा त्याच्यातनं आपण तुटल्या गेलो तर त्यांनी त्यांचं जो सेन्स ऑफ ह्युमर म्हणतो आपण, जो त्यांची आतमधली बुद्धी जी आपल्याला सांगते की बाबा आपण एक सिस्टमॅटिकली शिस्तबद्ध पद्धतीने जे चालण्याची ही जी वाट आहे त्या बेसला आपण कायम टिकून ठेवावं, मगच आपल्याला हा प्रवास आपल्याला सुखरूप पद्धतीने आपण परत पार पाडून आपण आपल्या घरी परतीचा प्रवास करू शकतो.
तर प्रशासनाची काय या वारीसाठी आपण आज काय आवड?
प्रशासनला हे बघा, जितकं आपण आज जर दर वारीला आपल्याला काहीतरी बघायला मिळतं, त्याच्यामध्ये आपल्याला काहीतरी वाढ करायला मिळते. प्रशासन मी आतापर्यंत भरपूर आपल्याला साथ दिलेली आहे.
प्रत्येक ठिकाणी आपल्याला आज ठिकठिकाणी त्याची सोयीसुविधा मिळते. रस्त्यांची रुंदीकरण करण्यात आलेलं आहे, समाज वाढत चाललेला आहे. बरोबर आहे की हा एक पद्धतीचा त्यांना विषय, एक टास्किंग विषय आहे की प्रत्येक वारीमध्ये आपल्याला नवीन काय करायला मिळू शकतं. जसं की आता स्वच्छतेचा भाग असतो, आपला जो अधिकृत वारकऱ्यांचा जो दिंडी सोहळा आहे तो आता थोडक्यात येणार आहे, पण त्याला सोडून ही इतर समाज आहे, त्या इतर समाजांना इथं व्यवस्थित पद्धतीने कसं काही आपल्याला सोयीसुविधा करून द्यावी किंवा स्वच्छतेचा भाग, सॅनिटायझेशनचा भाग, हा सगळा काही आपल्याला इम्प्रूव्ह करता येतं. म्हणजे मी म्हणत नाही की काही केलेलंच नाही आहे, पण जे काही करायला लागलं त्याच्यामध्ये आपल्याला इम्प्रूव्ह करण्यात येऊ शकतं, त्याच्यात काहीतरी सोयीसुविधा आणि वाढवू शकतो आपण. ठिकठिकाणी आपले वारकऱ्यांची आणि त्यांची बैठक जर झाली तर ह्याच्यावरती संवाद आपण साधू शकतो.
सर, या ठिकाणी आपण सदाशिवनगरवर थेट लाईव्ह केलं होतं. मी हनुमंत चंदनकर, सदाशिवनगर, सोलापूर.